मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना सशक्त बनण्यासाठी माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी आणि महिलांना फॉर्म भरण्याची व्यवस्था देगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिर येथे शिवसेना महिला आघाडी सौ पूजा नवनाथ चव्हाण आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख नवनाथ मानसिंग चव्हाण यांच्यातर्फे करण्यात आली. 10 जुलै ते 14 जुलैपर्यंत मोफत शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराची सुरुवात शिवसेना सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांच्या हस्ते करण्यात आली. त्यावेळी प्रमुख उपस्थिती जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ चौगुले, उपजिल्हा प्रमुख शशी शिंदे, देगाव परिसरातील ज्येष्ठ नेते चिचू अण्णा कराळे, भाजपा ज्येष्ठ नेते कराळे काका उपस्थित होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्व महिलांना मिळावा यासाठी शिवसेना महिला आघाडी सौ पूजा नवनाथ चव्हाण आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख नवनाथ मानसिंग चव्हाण हे अहोरात्र झटत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्व महिलांना मिळावा यासाठी शिवसेना महिला आघाडी सौ पूजा नवनाथ चव्हाण आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख नवनाथ मानसिंग चव्हाण हे अहोरात्र झटत असून सर्व महिलांना कागदपत्र उपलब्ध करून देणे, घरोघरी जाऊन माहिती सांगणे अशी कामे ते स्वतः करीत आहेत. खऱ्या अर्थाने देगाव बसवेश्वर नगर तांडा यासह परिसरातील महिलांच्या मदतीला चव्हाण पती पत्नी आल्याने स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त करत त्यांचे कौतुक केले आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचं आपण शिबिर घेतलेलं आहे 10 तारीख ते 14 तारखेपर्यंत. आपल्या भागातील देगाव भागातील सर्व महिलांना या योजनेचा लाभ व्हावा हा त्यामागील हेतू आहे. तर यासाठी आपल्याला प्राचार्य शिवाजीराव सावंत साहेब, आपल्या सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख, सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे यांचंही खूप म्हणजे खूप मोलाचे मार्गदर्शन आपल्याला लाभलेलं आहे. तर या भागातील सर्व महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा ही मी विनंती करते. आणि ज्याही महिलांनी लाभ घेतलेला आहे त्या महिलांचं सर्वांचं आपल्या मुख्यमंत्री साहेबांकडून 100% काम होऊन जाईल, 100% या योजनेचा त्यांना लाभ मिळेल हे मी त्यांना सांगू इच्छिते. प्लस काही महिला अशा आहेत की ज्यांचे आत्तापर्यंत 10-10 ते 15-15, 20-20 वर्ष झाले, आत्तापर्यंत त्यांचे कुठल्याही प्रकारचे कागदपत्र निघाले नव्हते. तर या योजनेमार्फत त्यांच्या सर्व कागदपत्रांचं काय महत्त्व आहे त्यांच्या आयुष्यामध्ये हेही त्यांना माहिती पडलेलं आहे. आणि या योजनेमार्फत त्या सर्व लोकांचे कागदपत्र आपल्याला काढून दिले जात आहेत सध्या.
किती फॉर्म भरले गेलेत आतापर्यंत?
आत्तापर्यंत 850 ते 900 फॉर्म झालेले आहेत. त्यातले 350-400 फॉर्मच्या आसपास आपण ऑनलाईन झालेले आहेत आणि ऑफलाईन पद्धतीने 400-450 फॉर्म झालेले आहेत. आणि आपण अजून 8 ते 10 दिवसांपर्यंत शिबिर घेणार आहोत. इथं देगावमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिरामध्ये आपण 4 ते 5 दिवस घेतलेला आहे आणि देगावमध्ये मारुती मंदिराजवळ पण चिचवाणा कराळे यांच्यामार्फत आपण तिथं पण शिबिर घेणार आहोत 2 दिवस. प्लस बसवेश्वर नगरमध्ये पण आपल्या शाखेच्या समोर आपण 4 दिवस शिबिर घेणार आहोत. असं आपण प्रत्येक लोकांपर्यंत, सर्व माता भगिनींपर्यंत या योजनेच्या मार्फत आपण पोहोचून त्यांना या योजनेचा लाभ करून देणार आहोत.
काही लोकांचं असं म्हणणं आहे की जॉईंट अकाउंट सरकारने म्हणजे जॉईंट अकाउंटमध्येच घेऊन त्या अकाउंटमध्येच पैसे टाकावे, नवीन अकाउंट परत कशासाठी? ह्याबद्दल तुम्ही काय म्हणजे?
आत्तापर्यंत असं 10-10 ते 15-15, 20-20 वर्ष झाले की ज्या महिलांचं स्वतंत्र खातं नाही आहे बँकेमध्ये, तर या योजनेमार्फत त्यांना स्वतंत्र खात्याची एक संधी मिळत आहे आणि त्यांचं स्वतंत्र खातं यासाठी दिलेलं आहे की खास महिलांसाठी ही योजना आहे, तर महिलांनाच त्या गोष्टीचा लाभ मिळावा.
आहे.
आपल्यासाठी कोटक बँक आहे जी जनधन अकाउंट आपल्याला फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्या घरापर्यंत येऊन आपल्याला काढून देत आहे. अजून दुसरे पण 1-2 बँक आहेत, जनधन अकाउंटच्या मार्फत आपण झिरो बॅलन्स अकाउंट आपल्याला बँकेतर्फे काढून दिलं गेलेलं आहे. आपल्या शिबिरामध्ये आपले इथे लोक आहेत की ते बंधू आहेत की ते आपल्या शिबिरामध्ये येऊन त्या महिलांना खाते उघडून देण्याचा प्रयत्न करत आहेत, जे कोटक बँकेचे आहेत.